श्री गणेश विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच गणपती विसर्जनाच्या दिवशी खालीलप्रमाणे आपल्याला पूजा करायची आहे. आता उत्तर पूजा कशी करायची आहे तर शुचिर्भूत होऊन कपाळाला कुंकू लावावे, आसनावर बसावे, संकल्प करावा. श्री सिद्धिविनायक प्रित्यर्थ पंचोपचारे उत्तरपूजनम करिष्ये असे म्हणून पंचोपचारांनी पूजा करावी. श्री सिद्धिविनायकाय नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामी म्हणजे गंध अर्पण करायचा. श्री सिद्धिविनायकाय नमः. पुष्पाणि समर्पयामी फुले अर्पण करा. श्री सिद्धिविनायकाय नमः. धूपम समर्पयामी उदबत्ती ओवाळावी. श्री सिद्धिविनायकाय नमः. दीपम समर्पयामी निरांजन ओवाळावी. श्री सिद्धिविनायकाय नमः. नैवेद्यम समर्पयामी नैवेद्य दाखवावा. विडा दक्षिणा ठेवावी. नारळ फोडावा. सर्व मंडळीच्या कल्याणासाठी तुम्ही मागणे करावे. म्हणावे, यातु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिव्यम इष्टकामप्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. या मंत्र म्हणायचं आणि या मंत्राने मूर्तीवर मंगलमूर्ती मोरया या नामघोषाने अक्षता वहाव्या. अनेन उत्तरपूजनेन श्री सिद्धिविनायकः प्रियताम म्हणून उदक सोडावे. नंतर आरत्या म्हणाव्यात. सर्वांनी गणपतीवर गंधपुष्प वहावे, नमस्कार करावा, विसर्जनाच्या अक्षता घालाव्या, मूर्ती जरा सरकवावी. मूर्तीचे विसर्जन वाजत गाजत सर्वांनी मिळून करावे. गणपतीचा जय जय जयकार करावा. म्हणावे, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. श्री स्वामी समर्थ.